जय श्रीकृष्ण. सध्या सगळीकडेच समाजामध्ये डेज साजरे करण्याची पद्धत सुरू झालेली आहे. म्हणजे Mother's Day, Father's Day, Brothers Day, Sisters Day आणि तसंच पॅरेंट्स डे. आणि याच पॅरेंट्स डे निमित्त समाजामध्ये आजूबाजूला जे काही घडतंय, जे काही दिसतंय, त्यावरून मनात जे काही सुचलं ते काव्यरूपाने रचण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि त्यानुसार एक अतिशय सुंदर अर्थपूर्ण कविता तयार झाली. तीच कविता मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. Parents day. Parents डेच्या दिवशी प्रत्येकाच्या स्टेटसवर आईबाबांचा फोटो दिसतो. पॅरेंट्स डेच्या दिवशी प्रत्येकाच्या स्टेटसवर आईबाबांचा फोटो दिसतो आणि माझ्या आईबाबांसारखं जगात कोणीच नाही, माझ्या आईबाबांसारखं जगात कोणीच नाही. प्रत्येकाच्या मनात हाच भाव असतो, प्रत्येकाच्या मनात हाच भाव असतो. ज्यांनी जन्म दिला, संस्कार दिले, ज्यांनी जन्म दिला, संस्कार दिले, आयुष्य कसं जगावं हे धडे रोज शिकवले. ज्यांनी जन्म दिला, संस्कार दिले, आयुष्य कसं जगावं हे धडे रोज शिकवले, त्यांच्यासाठी आपण काय केलं, त्यांच्यासाठी आपण काय केलं हे आत्मपरीक्षण करण्याचा हा दिवस असतो. हे आत्मपरीक्षण करण्याचा हा दिवस असतो. आणि पॅरेंट्स डेच्या दिवशी प्रत्येकाच्या स्टेटसवर आईबाबांचा फोटो दिसतो. एरवी कधी कधी रागाच्या भरात, एरवी कधी कधी रागाच्या भरात त्यांना आपण अदवा तदवा बोलतो. एरवी कधी कधी रागाच्या भरात त्यांना आपण अदवा तदवा बोलतो आणि कधी कधी तर त्यांचं प्रेम शंकेच्या तराजूत तोलतो आणि कधी कधी तर त्यांचं प्रेम शंकेच्या तराजूत तोलतो. पण त्यांचा मात्र त्यांच्या लेकरांवर, पण त्यांचा मात्र त्यांच्या लेकरांवर शेवटच्या श्वासापर्यंत विश्वास असतो. आणि पॅरेंट्स डेच्या दिवशी मात्र प्रत्येकाच्या स्टेटसवर आईबाबांचा फोटो दिसतो. प्रत्येकाच्या स्टेटसवर आईबाबांचा फोटो दिसतो. मुली सासरी गेल्यावर तिथे आईचे संस्कार दिसावे, मुली सासरी गेल्यावर तिथे आईचे संस्कार दिसावे.
सासरच्या लोकांना तिने जीवापाड जपावे, सासरच्या लोकांना तिने जीवापाड जपावे. मुलं मोठी झाल्यावर व्हावी म्हातारपणची काठी, मुलं मोठी झाल्यावर व्हावी म्हातारपणची काठी. दोन शब्द प्रेमाचे ऐकावे, दोन शब्द प्रेमाचे ऐकावे हाच हेतू असतो. दोन शब्द प्रेमाचे ऐकावे हाच हेतू असतो. आणि पॅरेंट्स डेच्या दिवशी मात्र प्रत्येकाच्या स्टेटसवर आईबाबांचा फोटो दिसतो, प्रत्येकाच्या स्टेटसवर आईबाबांचा फोटो दिसतो. पण आज चित्रच बदलले, पण आज चित्रच बदलले, सगळी नाती खोटी. पण आज चित्रच बदलले, सगळी नाती खोटी. घरात कोणीच कोणाला बोलत नाही, गोष्ट केवढी मोठी. ताटात सोन्याचा घास आणि मोठे मोठे बंगले, ताटात सोन्याचा घास आणि मोठे मोठे बंगले, पण परिवारात मात्र प्रेमाचा भावच नसतो, पण परिवारात मात्र प्रेमाचा भावच नसतो. आणि तरीही पॅरेंट्स डेच्या दिवशी मात्र प्रत्येकाच्या स्टेटसवर आईबाबांचा फोटो दिसतो. पॅरेंट्स डेच्या दिवशी प्रत्येकाच्या स्टेटसवर आईबाबांचा फोटो दिसतो. सासूसुना वैरिणी झाल्या, सासूसुना वैरिणी झाल्या, मुलाला केलं वैरी. घरात होणारे कलह क्लेश पाहतात शेजारी आणि सोयरीधारी. घरात होणारे कलह क्लेश पाहतात शेजारी आणि सोयरी धायरी. अनुभवाच्या चार गोष्टी आता सांगायच्याच नाही, अनुभवाच्या चार गोष्टी आता सांगायच्याच नाही. सासूची घरात अडचण होते, सासरा अडगळ भासतो. सासूची घरात अडचण होते, सासरा अडगळ भासतो. भरल्या घरात आता आईवडिलांसाठी तो वृद्धाश्रम असतो. भरल्या घरात आता आईवडिलांसाठी तो वृद्धाश्रम असतो. आणि तरीही पॅरेंट्स डेच्या दिवशी मात्र प्रत्येकाच्या स्टेटसवर आईबाबांचा फोटो दिसतो. तरीही पॅरेंट्स डेच्या दिवशी मात्र प्रत्येकाच्या स्टेटसवर आईबाबांचा फोटो दिसतो. शेवटी जे पेराल तेच उगवेल, जे पेराल तेच उगवेल, विचार करा थोडा. जे पेराल तेच उगवेल, विचार करा थोडा. देवापुढं नाही जोडले तरी चालेल, देवापुढं नाही जोडले तरी चालेल, पण आईबाबांसमोर हात जोडा, आईबाबांसमोर हात जोडा. जय श्रीकृष्ण.